मी अ, प्रदीप झोरे, संचालक, ज्ञानमंदिर क्लासेस. आज या ठिकाणी पंतनगर पोलीस स्टेशन घाटकोपर च्या आपल्या वरिष्ठ पोलीस अधिकारी सुतार मॅडम यांनी रन फॉर युनिटी, आपल्या भारताचे लोहपुरुष अ, आदर
पंतनगर पोलीस ठाणे मार्फतीने अ, भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्ताने रन फॉर युनिटी हा कार्यक्रम आयोजित केला होता.
घाटकोपरमध्ये मॅरेथॉनची सुरुवात झालेली आहे. वल्लभभाई पटेल यांची जयंतीमुळं आज इथं घाटकोपरमध्ये मोठी अ, मॅरेथॉन आयोजित केलेलं आहे. पंतनगर पोलीस स्टेशन यांच्यातर्फे झालेलं आहे. त्यात ज्ञान मंदिरचे सर्व विद्यार्थी आणि अ, बाकी आणखी इतर जागाचे विद्यार्थी सर्वांनी मिळून ह्यात भाग घेतलेला होता. आता या विद्यार्थ्यांची मॅरेथॉन सुरू झालेली आहे. आता ही मॅरेथॉन कुठं संपणार? घाटकोपर डेपोच्या इथे. आणि सर्वांनी इथं खूप मोठ्या पावसात बी या कार्यक्रमात उत्साह घेतलेला आहे. तुम्हाला आवडेल अशा, आम्हाला असं वाटलं होतं की लोक नाही येतील, पर बघा भरपूर लोक आले आणि मॅरेथॉनची मजा बी घेतलेली आहे. ज्ञान मंदिरचं एक वैशिष्ट्य म्हणजे काय हो, त्यांचे विद्यार्थी एक नंबरचे असतात आणि त्यांचं क्लासचं दर्जेदार शिक्षण बी आहे. आमचे पोरं बी त्या शाळेत शिकलेले आहेत, आज चांगले घडलेत आणि आईवडिल, भावबंदी, नातेवाईक आणि या प्रत्येक माणसाला ते सहभाग आदर करतात. आज चांगलं शिक्षण घेऊन ते चांगल्या जागी आहेत. आज कदम साहेब नाही आले तर आमचे मधुकर पाटेकर साहेब आले. आता बघा, ह्यांनी सर्वांना चांगलं अभिनंदन केलं व त्यांना गिफ्टसुद्धा दिली. असे मोठे कार्यक्रम आमच्या घाटकोपरमध्ये होतात. हे ज्ञानदीप मंदिरचे अ, अनिल झोरे साहेब हे खूप जबरदस्त शिक्षक आहे आणि आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, कारण असे शिक्षक घाटकोपरमध्ये खूप कमी आहे. आज आमचे पोरं घडले ह्यांच्या क्लासमुळे, त्यामुळे आम्हाला त्यांचं अभिनंदन करणं गरजेचं आहे. आता पुढचे कार्यक्रम आम्ही सुरू करणार आहे. आता त्यांचं बक्षीस वितरण कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी काही ना काही गिफ्ट दिल्या. हे पोलीस अधिकारी आहे. सर्वांनी या विद्यार्थ्यांना अभिनंदन केलं. आणखी काय पाहिजे? अशीच मॅरेथॉन आमच्या घाटकोपरमध्ये हमेशा चालूच असतात आणि चालूच राहणार आहे.
शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. गण गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
पंतनगर पोलीस ठाणे मार्फतीने अ, भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंती निमित्ताने रन फॉर युनिटी हा कार्यक्रम आयोजित केला होता. सदर कार्यक्रमाकरता विविध क्षेत्रातील मान्यवर, विविध समाजातील समाजातील अ, प्रतिनिधी, पंतनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी, अंमलदार, ज्ञान मंदिर स्कूलचे अ, विद्यार्थी, ब्राईट स्कूलचे विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी असे एकूण साडेतीनशे लोक हजर होते. आणि रन फॉर युनिटी हा कार्यक्रम आम्ही सकाळी साडेसात वाजता चालू करून शांततेत साडेआठ वाजेपर्यंत समाप्त केलेला आहे. आणि आज अ, भारताची एक एकनिष्ठा आणि अ, एकात्मता एकत्र यावी या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित केला होता.
मी अ, प्रदीप झोरे, संचालक, ज्ञानमंदिर क्लासेस. आज या ठिकाणी पंतनगर पोलीस स्टेशन घाटकोपर च्या आपल्या वरिष्ठ पोलीस अधिकारी सुतार मॅडम यांनी रन फॉर युनिटी, आपल्या भारताचे लोहपुरुष अ, आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी रन फॉर युनिटी हा अतिशय भव्य असा कार्यक्रम आयोजित केला. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आमच्या क्लासेसच्या मधून इयत्ता दहावी बारावीच्या विद्या एकशे दहा विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेशन केलं आणि प्रत्येकाच्या मनात एकच नारा होता, एक धाव भारताच्या एकतेसाठी, रन फॉर युनिटी. आणि खूप छान वाटतंय की आपण आपल्या अ, देशामध्ये, समाजामध्ये जर खऱ्या अर्थाने देशाला, समाजाला अ, बळकट बनवायचं असेल तर आपली एकता महत्वाची आहे आणि ही एकता अशी अखंड टिकत राहण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे. धन्यवाद. Run for unity.